अजित पवारांचा दम, पुतण्यानं स्वीकारलं आव्हान. पुन्हा Kaka Putnya 2.0. काका पुतण्यामधल्या संघर्षाचा दुसरा अंक. मात्र यातले काका आहेत ते अजित पवार आणि त्यांचे पुतणे रोहित पवार. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर अजित पवार आपले काका शरद पवारांवर निशाणा साधतायत, तर अजित पवारांचे पुतणे रोहित पवार काकांवर म्हणजे अजित पवारांवर जोरदार पलटवार करतायत. आताही अजित पवारांनी शिरूर हवेलीचे शरद पवार पक्षाचे आमदार अशोक पवार यांना खुलं चॅलेंज दिलंय. तू मंत्री काय आमदार कसा होतो तेच पाहतो, अशी खुली धमकीच अजित पवारांनी दिली.
साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो का? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. आता मी पण चॅलेंज देतो, तू आमदारच कसा होतो. अरे निलेश बेटा, तू ज्या शाळेमध्ये शिकतोय त्या शाळेचा हेडमास्तर अजित पवार, आणि मी जर तुझ्या मागे लागलो तर तुझा पुढचा, आमच्या ग्रामीण भागात म्हणतात कर्ण जिरवायचा कर्ण, असा कर्ण जिरवीन की परत तुला सतत अजित पवारच डोळ्यासमोर येईल. तू माझ्या नादी लागू नको. महाराष्ट्रात जे जे माझ्या नादी लागले त्याचा पुरता बंदोबस्त केलेला महाराष्ट्राने बघितलेला आहे. अरे तू तर किस झाड की पत्ती है.
मात्र आता अजित पवारांनी दिलेलं हे आव्हान रोहित पवारांनी स्वीकारलंय. एवढंच नाही तर अजित पवारांना त्यांच्याच भाषेत उत्तरही दिलं.
तर लोक कोणाकडे बघत होते? तर पवार साहेबांकडे बघत होते, विचाराकडे बघत होते, म्हणून या धमक्या चालत होत्या. आज आहेत का पवार साहेब त्यांच्या बरोबर? तुम्ही जर धमकी देत असताल तर आम्ही सुद्धा इथं बघतो, तुम्हाला काय करायचं करा. आम्ही सुद्धा राजकारणात गोट्या खेळण्यासाठी आलो नाही. आम्ही भक्कमपणे अशोक बापूंच्या पाठीमागे उभं राहणार म्हणजे राहणार.
याआधी बारामतीच्या प्रचार सभेत रोहित पवार मंचावर ढसाढसा रडले होते. शरद पवारांबाबत बोलताना रोहित पवार भावूक झाले होते.
साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय?
लगेच अजित पवारांनी रोहित पवारांच्या रडण्याची नक्कल भर सभेत करून दाखवली होती.
हो का, हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो. हे मला मतदान करा.
अरे काय?
महाराष्ट्राच्या राजकारणात आजवर शरद पवार आणि अजित पवार यांच्यातले संबंध हा चर्चेचा विषय ठरत होते. तेच आता रोहित पवार आणि अजित पवारांच्या बाबतीत होताना दिसतंय. अजित पवारांच्या बंडानंतर रोहित पवारांनी काकांसोबत न जाता आजोबांसोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर पवार कुटुंबातील राजकीय संघर्ष दिवसेंदिवस चिघळत चालल्याचं दिसतंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.